नमस्कार, आज आपण मेथीचे थेपले बनवणार आहोत. गुजराती फॅमिलीमध्ये हे थेपले आठवड्यातून दोनदा तरी बनवले जातात. असे हे हेल्दी थेपले प्रवासासाठी आणि ब्रेकफास्ट म्हणून खायला खूप फायदेशीर आहे. तर असा हा हलका फुलका सॉफ्ट थेपला कसा करायचा ते आपण पाहू. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग थेपला बघून घेऊ. मेथीचा पराठा करायला इथे एक कप मेथीची पानं खुडून घेतली आहेत. फक्त पानं घ्यायची आहेत. ही मेथी चांगली धुवून मी निथळत ठेवली होती आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. एक कप मेथीची पानं आहेत तर अर्धी कोथिंबीर घेतली आहे. आता ही निथळून झाली आहे. आता बारीक कापून घ्यायची आहे. जमेल तेवढी बारीक कापून घ्यायची आहे. ही बारीक कापून झाली आहे. ह्यामध्ये हे जे असे देठ वगैरे असतील तर ते काढून टाकायचे. कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची. इकडे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. तीन लसूण घेतली आहे, अर्धा इंच आलं, एक छोटा चमचा जिरं. हे कोथिंबीरीचे देठ राहिलेत ते मी घेतलेत, असेच वाया जातील म्हणून ह्यामध्ये वाटून घेते. ह्याची एक पेस्ट बनवून घ्यायची. थोडंसं पाणी घालून हे आता वाटून घेतलंय. आता इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. इथे तुम्ही कुठलीही वाटी घेऊ शकता. साधारण हे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतपत आहे. आता ह्यामध्ये एक टेबलस्पून बेसन घालायचं आहे. बेसन ऑप्शनल आहे. बेसन घातल्याने पराठ्याला किंवा थेपल्याला चांगली टेस्ट येते, त्यासाठी बेसन घालायचं आहे. एक टेबलस्पून लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडरने रंग येणार. तिखट लाल मिरची पावडर घालायची असेल तर ती अर्धी घालायची. मी इथे एक टेबलस्पून घातले तर तिखट मिरची पावडर असेल तर अर्धा टेबलस्पून घालायची. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, मीठ चवीप्रमाणे. मी इथे छोटा चमचा मीठ घालते. थोडीशी साखर. साखर ऑप्शनल आहे, जर हवं असेल तर घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण साखर घातल्याने पराठ्याला चांगली टेस्ट लागते. इथे अर्धा टीस्पून ओवा घेते. ओवा असा चुरून घालायचा आहे. कसुरी मेथी एक छोटा चमचा घेतली आहे, ती सुद्धा अशी वरून घातल्यावर खूप छान लागते, पराठ्याला चांगली चव येते. एक छोटा चमचा सफेद तीळ घ्यायचे. एक छोटा चमचा सेंदव मीठ घेतलंय. सेंदव मीठ सुद्धा ऑप्शनल आहे. सेंदव मीठ घालायचं म्हणून रेग्युलर मीठ मी कमी घेतलं होतं. सेंदव मीठने सुद्धा त्याला चांगली चव येणार. आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट बनवली होती ती ॲड करायची आहे.
सगळं एकजीव करून घ्यायचं. आता त्यामध्ये ही जी मेथी कापलेली आहे ती घालायची. मेथी साधारण एक कप एवढी आहे. मेथी कमी जास्त करू शकता. आणि ही कोथिंबीर सगळं घालून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करायचं. आता इथे एक चमचा दही घालायचं आहे. आवडत असेल तर अजून एक चमचा दही घालून घ्या. आता हे सगळं पाणी न घालता एकजीव करून घ्यायचं. कोथिंबीरीला आणि मेथीला थोडं पाणी आहे, ते ह्यामध्ये मिक्स केल्यानंतर पाणी पूर्ण ह्यामध्ये शोषून घेणार. नंतर मग जेवढं पाणी आपल्याला लागेल तेवढं थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. दही मी एक टेबलस्पून घातलेलं आहे. दह्याचं सुद्धा पाणी ह्यामध्ये मिक्स झालं आहे, त्यामुळे हे लगेच ओलसर झालं. जर समजा तुम्हाला बाहेर थेपले बनवून घेऊन जायचे असेल तर तुम्ही दही न घालता तेलाचा जास्त वापर करा. दही न घालता पराठा बनवा, म्हणजे तो जास्त दिवस टिकणार. आता हे सगळं मिक्स करून झालंय. ह्यामध्ये एक चमचा तेल घालते. एक टेबलस्पून एवढं तेल घातलंय. तेल पण मिक्स करून घ्यायचं. एक ते दीड चमचा तेल घालायचं. त्यापेक्षा जास्त तेल नाही घालायचं, नाहीतर मग ती आपण पराठा केल्या तर आपला तो सॉफ्ट होणार नाही. दही घातलंय, दह्यामुळे पराठा सॉफ्ट होणार. आणि दही जास्त घातलं तर तेल कमी घालायचं. थोडं थोडं पाणी घ्यायचं. हे मिक्सरचं वाटलेलं पाणी होतं तेच मी पाणी घेतलंय. थोडं थोडं घेऊन पीठ मळायचं. इथे मला साधारण अर्धा कप एवढं पाणी लागलं. जास्त गोळा घट्ट मळायचा नाही. आपण नेहमी रेग्युलर चपाती बनवतो किंवा पोळी बनवतो त्यासारखंच पीठ मळायचं आहे. तर ह्याचा गोळा झालाय. आता छानपैकी मळून घ्यायचं. आपला हा पिठाचा गोळा मळून झाला आहे. ह्याला असं वरून तेल लावायचं. आता हा गोळा मळून झालाय, वरून तेल पण लावलंय. आता झाकून अर्धा तास रेस्ट करत ठेवायचं आहे. अर्धा तास झालाय, पीठ थोडं नरम झालंय. आता जरासं तेल लावून चांगलं मळून घ्यायचं. पीठ छान मळून झालंय. आता ह्याचे छोटे पेढ्या एवढे गोळे करून घ्यायचे. जास्त मोठे गोळे घ्यायचे नाही, छोटे पेढ्या एवढे गोळे करून घ्यायचे. एक कप एवढ्या पिठाचे साधारण छोटे छोटे बारा गोळे झालेत. बारा मेथीचे पराठे किंवा बारा थेपले तयार होणार. आता हे एक एक करून लाटून शेकून घेऊया. मेथीचा पराठा करायला एवढा मी गोळा घेतलाय. पीठ लावायचंय, पातळ लाटायचंय. हे बघा, अशा पद्धतीने पातळ लाटायचं आहे आणि छोटीच करायची आहे, मोठी करायची नाही आहे. असे मी दोन तीन करून घेते, नंतर भाजून घ्यायचे.
ही सुद्धा पातळ लाटून झाली आहे. अशा दोन तीन करून मग शेकून घ्यायच्या. सगळ्या लाटून घेतल्या आहेत. लाटून झाल्यात, आता शेकून घेऊया. इथे पॅन गरम करत ठेवला आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आहे. पराठा घालून घेऊया. एकदा पराठा घातल्यानंतर उलटपुलट करून घ्यायचा आहे. दाबून दाबून पराठा शेकवायचा नाही आहे, असा उलटपुलट करूनच आपल्याला शेकून घ्यायचा आहे, म्हणजे तो नरम राहणार. मोठ्या गॅसवर शेकल्यामुळे पण तो नरम राहणार. परतल्यानंतर तेल लावून घ्यायचं आहे. तेल जरा जास्त लावायचं आहे. हा बघा, हा एक पराठा झाला. जाळीवर ठेवायचा किंवा चाळणीवर ठेवायचा, म्हणजे त्याची वाफ निघून जाणार. आता दुसरा घालून घ्यायचा आहे. एका साईडने शेकल्यानंतर लगेच परतून घ्यायचा. असा सारखा सारखा उलटपालट करायचा. आता ह्याला तेल लावायचं आहे. अर्धा तास पीठ भिजवल्यामुळे चांगलं पीठ आलं आहे. जर पंधरा मिनटं पीठ भिजवायचं असेल तर पीठ चांगलं मळून घ्यायचं. अर्धा तास पीठ भिजवलं की चांगलं पीठ येतं आणि पराठेसुद्धा चांगले होतात. आता हा सुद्धा झाला आहे, बाकीचे सगळे करून घेते. पराठे तयार झाले आहेत किंवा मेथीचे ठेपले तयार झाले, तुम्ही बघू शकता असे पातळ झाले आहेत. नाही, फोल्ड केल्यानंतर पण ती तुटत नाही.
मेथीचे थेपले तयार आहेत. हलके फुलके असे हे जास्त तेल आणि जास्त दही न घातल्यामुळे एकदम सॉफ्ट झाले आहेत. हा थेपला कैरीचा चुंदा किंवा मुरांब्यासोबत अप्रतिम लागतो. इथे मी घरी तयार केलेला चुंदा घेतला आहे. हा थेपला तुम्ही चहासोबत किंवा दह्यासोबतही खाऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणाऐवजी हलका फुलका थेपला खाल्ला तरी पुरेसा आहे. असा हा हेल्दी मेथीचा थेपला आवडला तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.